बातम्यांची पहिली पसंत सुपर महाराष्ट्र न्यूज पाठीमागा एक आला पंढरपुल्ला दर्शनाला दर्शनाला प्रत्येक वेळेस आम्ही जातो येतो आज काय नाही निवडणूक निवडणुकीचं काय विषय मराठा आरक्षणाचं पुढचं नियोजन काय आहे आता आता कुशल होणार सरकार स्थापन झाल्याच्या नंतर पाटील नुकत्याच विधानसभाच्या निवडणुका झाल्यात आणि या निवडणुकीची मिळाले त्याच्यावर कुठेतरी संशय व्यक्त केला जात आहे ई व्ही एम बाबतीत त्याच्या संशय व्यक्त केला जात आहे आपल्याला काय वाटतं त्याबाबत खरंच ई व्ही एम याच्यामध्ये परिणामकारक ठरलं का किंवा एम सेट झालंय काय आता ते मला नाही माहीत कारण अरे ज्यातलं माहीत नाही त्यात बोलू नाही आणि मला ज्या यातला माहिती आहे त्या सोडीत नसतं मग बरं कुणी असं बरं हां बोला बोला त्यांनी सांगितलं होतं की पुढचं निवेदन काय तर पुढं आम्ही सामूहिक उपोषण करणार आहे महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आंतरवादी सामूहिक उपोषण आमरण उपोषण करणार आहे एखाद बहुतेक असंही होऊ शकतं हे उपोषण बहुतेक विचारलं नाही विचारणार बहुतेक मुंबई सुद्धा होऊ शकतो आणि मुंबई सुद्धा आधी समाजाला विचार नाही सामूहिक उपोषण अमर अंतरवालीतच करायचं अमर उपोषण आझाद मैदान मुंबईला सुद्धा करायचं हे सुद्धा होऊ शकतं शक्यता आहे बहुतेक असं होऊ शकतं दादा मुंबई सुद्धा होऊ शकतं पण आधी समाजाला विचार दादा दोन नाव मुख्यमंत्री पदासाठी सध्या रस्तिक सुरू दिसते भाजपकडून देवेंद्र फडणवीस आहे तर एकनाथ शिंदे यांची माणसं आपल्या नेमका मनातील मुख्यमंत्री कोणाला आपला पाठिंबा असणार आहे शेवटी काय असतं बघा काही केलं तरी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे लढावं लागणार कोणी आलं तरी म्हणजे हे जरी आले असते तरी आमच्या वाट्याला तेच होतं आणि हे आले तरी पण तेच आहे आमचा आमच्या चळवळीवर विश्वास आहे कोणी झालं तर मुंबईकर पाय दोन आरक्षण देणार फडणवीसला शुभेच्छा देणार देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देणार का मुख्यमंत्री होते आता खरी कोण होत आहे कोण नाही का दिवशी वेच काय करायचं कोणाला त्यांच्यात नाराजी नाट्य सुरू आहे काय वाटतं आपल्याला राजकारणाशी आम्ही या मैदानातच नाही त्यामुळे या राजकारणाच्या विषयावरती काय गुण उपयोग नाही पण एक मात्र खरं आहे की आम्ही आमच्या आमराव सामूहिक आम्हाला उपोषण आंतरवाल ठाम आहे परंतु एखाद्या वेळेस मुंबईसुद्धा ते होऊ शकतं आझाद मैदानाला शिक्षण आहे समाजा समाजाला विचारतो सरकार स्थापन झाल्या त्यानंतर आमची बैठक होईल नंतर करायचं का मुंबईत करायचं मुंबईत सामूहिक करता येणार नाही नवीन सरकार सामूहिक आम्हाला शेवट आणि घराघरातले लाखो मराठी दादा दादा एक प्रश्न हो दादा हा विधानसभेत जो फॅक्टर दिसायला पाहिजे होता मराठा समाजावरती जी चळवळ आपण उभं केली ती दिसली नाही आहे त्याची मला कारण शोधलीत का किंवा काय आपल्याला वाटतं की कशामुळे हा फॅक्टर सगळा त्याला काय कारण उघड उघड आहे आम्ही मायदानातच नव्हतं नाही तर पाडून टाकले असते त्यांना दण पाडले असते सगळे मालक समाज आहे समाज कुणाच्या धावण्याला बांधला नाही मुलगा म्हणतो मी समाजाला मी समाजाचा मुलगा आहे मुलखासारखा मी समाज कुणाच्या दावनेला बांधला नाही आणि समाजाचा वापर पण होऊ देणार समाजाशिवाय मराठ्यांशिवाय राज्यात सत्ता येऊ शकत नाही यांच्या सुद्धा मागा मराठी मानव आमदारांनी मराठी साथ नाही मग बघा त्याला कसं काढतो निवडून आलेल्या आमदारामध्ये बहुसंख्य मराठा आमदार आहेत या आमदारांना काय तुमचं सांगणं आहे मराठा आरक्षणाच्या गरीबांचे लेकर खूप आक्रोश करत आहे खूप तळतळ आहे त्यांचं खूप काम आहेत खूप कष्ट आहे बापाचे एकदा मराठा समाजाचे लेकर बघा आणि सगळ्या आमदारांनी तुटून पडा मराठा आरक्षणासाठी आणि यावेळेस मराठ्यांनी मराठी चांगले आणले पण ओबीसी सुद्धा यावेळेस मराठ्यांनी निवडून आले सगळ्यांनीच मराठा आरक्षणाकडे लक्ष द्यावं आम्ही तसं काही दादा मीला दादा, दादा एक शेवटचा प्रश्न आहे तुम्ही एक प्रयोग याच्यामध्ये के केला होता मुस्लिम समाजाला सोबत घ्यायचा मराठा समाजाला हा कुठंतरी प्रयोग जो आहे तो तो फॅक्टर म्हणून जो मेसेज केला तो चुकीचा गेलाय का किंवा त्याचा परिणाम झाला असं वाटतं का नाही आता ते जुळलं नाही आमचं काय करा जुळलं असतं तर साफच केला असतं इथून पक्ष स्थापन करून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नाही बाबा आता मी